या तेवीस हॉटेलमध्ये प्रेग्नेंट होण्यासाठी जातात महिला. हो, यामागील कारण ऐकताच तुम्ही हादराल. पोलंडमध्ये लोकसंख्या कमी होत असल्यामुळे अशाच प्रकारची एक खास योजना सुरू झाली आहे. या योजनेचं श्रेय पोलंडमधील प्रसिद्ध उद्योजक आणि हॉटेल मालक लॉदस्लिस्लाव ग्रोखोस्वस्की यांना जाते. त्यांच्या अर्च ग्रुप अंतर्गत देशभरातील तेवीस आलिशान हॉटेल येतात. ग्रोखोवस्की यांनी लोकसंख्या वाढीसाठी एक अनोखी स्कीम सुरू केली आहे. या योजनेत काय आहे खास? जर एखादे कपल हॉटेलमध्ये राहताना गर्भवती झालं तर हॉटेलच्या वतीनं त्यांच्या सन्मानार्थ फ्री सेलिब्रेशन पार्टी आयोजित केली जाईल. जर एखाद्या ग्राहकानं किंवा हॉटेलच्या स्टाफनं हॉटेलची किंवा त्यांची प्रॉपर्टी खरेदी केली आणि पुढील पाच वर्षाच्या आत मुलांना जन्म दिला तर त्या कपल्सला दहा हजार झ्लॉटी, सुमारे दोन लाख रुपये बक्षीस म्हणून दिलं जाईल. मुलाला जन्म दिल्यास त्या मुलाच्या नावावर हॉटेलच्या वतीनं झाड लावलं जाईल. हॉटेलमध्ये राहणाऱ्या गर्भवती महिलांसाठी welcome पॅकेजसह बेबी स्ट्रोलर मोफत दिला जाईल. तसेच हॉटेलच्या वतीनं सेलिब्रेशन पार्टी देखील होईल. पोलंडमध्ये जन्मदर वाढवण्यासाठी ही योजना अनोखी आणि लोकांना आकर्षित करणारी आहे. हॉटेल्समध्ये राहून प्रेग्नन्सी झाल्यास मिळणारी विविध सोयी आणि आर्थिक बक्षीस या योजनेला अधिक आकर्षक बनवतात.